विरारमधील कारगिल नगर परिसरात असलेल्या Hitachi कंपनीच्या एटीएममधून चोरी करणाऱ्या Chimta गँगचे दोन सदस्य अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलेत. ही कामगिरी स्थानिक सुरक्षा रक्षकांची सतर्कता आणि नागरिकांच्या सुज्ञतेमुळे घडली आहे. पकडलेल्या दोन्ही आरोपींना स्थानिक नागरिकांनी पकडून चांगलाच चोप दिला आणि नंतर त्यांना विरार पोलिसांच्या हवाली केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे सोनू सूरज प्रसाद गौतम आणि रणजित कुमार गोविंद प्रसाद पासी अशी आहेत. हे दोघेही सीसीटीव्ही फुटेजमध्ये एटीएममधून चोरी करताना स्पष्ट दिसू लागले आहेत. चोरी करण्याची त्यांची पद्धत फारच चलाख होती. ते एटीएम मशीनच्या त्या भागात एक चिमटा म्हणजेच एक प्रकारचा लोखंडी क्लिपसारखं उपकरण बसवत असतात, ज्या ठिकाणाहून पैसे बाहेर येतात. जेव्हा एखादा ग्राहक पैसे काढत असे तेव्हा नोटा त्या चिमट्यामध्ये अडकून जात. ग्राहकाला वाटत असे की एटीएममध्ये काही तांत्रिक बिघाड झाला आहे, पण त्याच अडकलेल्या नोटा हे चोर नंतर काढून घेत असत. विरार पोलीस ठाण्यात या दोघांविरोधात विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.